नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी माळाप्पा करे आपले मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे AI शेती म्हणजे काय, AI म्हणजे काय. या खूप गोष्टी तुम्ही आता मार्केटमध्ये जर बघितलं तर AI शेती, AI शेती असे खूप विषय आपल्याला ऐकायला भेटतात. पण AI शेती म्हणजे नक्की काय, ते आपल्या शेतीसाठी कशी फायदे फायदेशीर ठरू शकते याबद्दल सविस्तर सांगणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जरी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. AI म्हणजे काय? AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. म्हणजेच संगणक आणि मशीनला विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणे म्हणजेच AI. शेतीमध्ये ए आयचा उपयोग शेतीतील उत्पादन वाढीसाठी आणि कीड व रोग ओळखण्यासाठी आणि वातावरणातील बदल अचूक मिळवण्यासाठी केला जातो. ड्रोन आणि सेन्सरच्या मदतीने आपल्या शेतातील ओलावा, खतांची गरज, पिकांचे आरोग्य सेन्सरच्या मदतीने तपासले जाऊ शकते. यामुळे आपण आपल्या शेतात योग्य वेळी योग्य त्या उपाययोजना करून घेऊ शकतो. ए आयच्या मदतीने हवामानातील अंदाज अचूक मिळतो. त्यानुसार आपल्या शेतातील पीक पेरणी असो किंवा पीक काढणे असो किंवा जमिनीला पाणी देणे असो, अशा अनेक गोष्टी योग्य त्यावेळी आपण करू शकतो. त्यामुळे आपल्या शेतातील उत्पादन वाढू शकते किंवा आपले जे नुकसान वगैरे आहे ते देखील आपण कमी करता येऊ शकते. AI शेतीचा ए आयचा कॅमेरा वापरून कॅमेऱ्याच्या मदतीने पानावरील किंवा खोडांवरील जे काही कीड, रोग कीड आहेत ते आपल्याला ओळखता येऊ शकते आणि पिकावर पडणाऱ्या रोगांवर योग्य ते उपचार आपण करू शकतो. रोगापासून आपल्या पिकाचे योग्य वेळी संरक्षण करू शकतो. स्वयंचलित ट्रॅक्टर आणि रोबोटच्या मदतीने शेतातील कामे वेगाने आणि अचूकतेने पूर्ण करता येतात, ज्यामुळे वेळ आणि श्रमाची बचत पण होते. त्यामुळे शेतात मजुरांची गरज लागत नाही, ज्यामुळे मजुरांवरील खर्च देखील कमी होऊ शकतो. AI शेतीमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतात. शेतातील उत्पादन वाढते, शेतातील पिकांवरील खर्च देखील कमी होतो, शेतातील अनेक कामे सोपे आणि जलद गतीने पार पडतात. वातावरणातील बदलाचा परिणाम देखील अचूकमध्ये आपल्याला समजतो. पाणी आणि खतांची बचत देखील होते. भविष्यात AI शेतीमुळे कृषी क्षेत्रात अधिक आधुनिक आणि फायदेशीर देखील होणार आहे. स्मार्ट तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी जास्त उत्पादन देखील घेऊ शकतील आणि शेतातील नुकसान देखील कमी करता येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ए आय शेती तंत्रज्ञानाचा फायदा करून घेता येऊ शकतो आणि भरघोस उत्पादन तेही अत्यल्प कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे ए आय तंत्रज्ञान वापरू शकतो. तर मित्रांनो, आपण देखील ए आय शेती पद्धतीचा स्वीकार करा आणि तुमच्या शेतीला आधुनिक बनवा. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबू आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.